नवरात्रीचे दिवस सुरू होते. दांडिया रंगात आला होता. एका तालात ठेक्यावर तरुण-तरुणींचे पाऊल थिरकत होते. सारंग घामाने भिजला होता. तालासुरात त्याचेही पाऊले पडत होते. हळूहळू तालावर ठेक्यात सरकत, टिपरावर टिपरं वाजवीत तो पुढे सरकत होता. दांडिया रास चांगलाच रंगात आलेला होता. समोर स्टेजवर एक गायक व गायिका ओढणी ओढे तो उडी उडी जाय हे मदहोश होऊन गात होते. अचानक सारंगच्या समोर एक आकर्षक आणि अंगापिंडाने भरलेली तरुणी आली. त्याने तिच्या दांडियावर दांडी मारली आणि वळून त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. ती त्याला ओळखीची भासली, पण ती कोण आहे हे लवकर त्याच्या लक्षात येत नव्हतं. तेवढ्यात ती पुढे सरकली होती. आता ती त्याच्यापर्यंत पोचण्यास वेळ लागणार होता. तो तिच्या विचारात गढला, पण त्याला लवकर आठवेना. तेवढ्यात गाणे संपले तसा खेळ थांबला. तो भिरभिरत्या नजरेनं तिला शोधू लागला. कोपऱ्यात एका वयस्कर व्यक्तीसोबत ती बोलत उभी असलेली त्याला दिसली. तो माणूस 55च्या पुढील असावा. त्याचा गोरा रंग आणि सतेज कांती यावरून तो श्रीमंत वाटत होता. त्याच्याशी बोलता बोलता तिची नजर सारंगवर पडली तशी तिने त्या माणसाला सोडलं व ती सरळ सारंगकडे आली. त्याच्या हातात हात घेत ती म्हणाली, किती दिवसांनी दिसतोस. कसा आहेस? मजेत, तो म्हणाला. त्याने तिला न्याहाळले. ती मद्य प्यायलेली होती. तिने महागडी साडी परिधान केली होती. तिचे सौंदर्य आता आणखीनच खुलले होते. सारंगनेही तिला कशी आहेस विचारले. त्यावर ती हसली. कशी दिसते? दिसतेस तर एकदम सुखी, सारंग म्हणाला. हो, आहेच सुखी. सगळं काही आहे माझ्याकडे. पैसा, गाडी, माझा नवरा श्रीमंत आहे, ती गर्वाने सांगत होती. ते दिसतंच आहे, सारंग जरा अवखळून म्हणाला. तुझं सांग? ती सारंगला विचारते. माझं ठीकच चाललंय, सारंग हसून उत्तरला. तिच्या मुखातून मद्याचा गंध दरवळला तसा तो म्हणाला, ड्रिंक करतेस वाटतं? त्यावर ती म्हणाली, हो, आता रोजच घ्यावी लागते. खूप बदललीस, सारंग जरा नाराजीनेच म्हणाला. काय करावे, नशिबाने बदलून टाकले. तो थांबला. त्याची नजर तिच्यासोबतच्या व्यक्तीवर गेली तसा सारंग म्हणाला, जा, तुझी वाट पाहतोय तो. ती म्हणाली, त्याची काळजी तू करू नकोस. तो थांबेल हवे तेवढा वेळ माझ्यासाठी. कोण आहे तो? सारंग म्हणाला. कोण असणार? ती हसली. माझा नवरा आहे. आणि म्हणाली, आणि सुधीर? सारंग गंभीर होत म्हणाला, तो गेला मला कायमचा सोडून, हे जग सोडून. सारंगला धक्का बसला. कधी झालं हे? 4 वर्ष झाली असतील, ती म्हणाली. मला कोणी सांगितलंच नाही, सारंग म्हणाला. तसा तू बरेच वर्ष झाली कोणाच्याच संपर्कात नव्हतास, मग कसे कळेल तुला? आता तुझे जग आणि आमचे जग पूर्ण वेगळंय, ती म्हणाली. हो, तेही खरंच आहे. चल कुठेतरी हॉटेलमध्ये बसूया. सारंगने तिच्या नवऱ्याकडे पाहिलं. त्यावर ती म्हणाली, काळजी करू नको, तू समजतोस तसा प्रॉब्लेम नाहीये आता माझा. ती त्या माणसाकडे वळून बोलली, मिहीर, तू जा घरी.
ये मेरा रिश्तेदार है, उसके साथ आज मैं डिनर करके आती हूँ. सारंगला जाणवले तिची भाषा, वागणं सारंच बदललं होतं. पैसा सर्व काही बदल घडवितो हेच खरं. ते एका चांगल्या हॉटेलमध्ये बसले. जेवणाची तिने ऑर्डर दिली आणि ते बोलायला लागले. ती म्हणाली, तू गेल्यावर मला खूप काही सहन करावं लागलं. हो, तसंही माझ्यासमोर तू खूप काही सहन करीत होतीसच, सारंग म्हणाला. हम्म, ती म्हणाली. तो विचारात गढून गेला. हळूहळू तो भूतकाळाच्या गर्तेत शिरत राहिला. सारंग गावाहून मुंबईत आला होता. तो पुण्याच्या झोपडपट्टीत आपल्या नातेवाईकांकडे राहत होता. त्याचे शिक्षण जेमतेम होते. परिणामी नोकरी मिळणे कठीणच. शेवटी काहीच काम मिळेना म्हणून त्याला एका दुकानात साफसफाई करण्याचे काम करावे लागले. ते काम खूप कष्टाचे होते, पण तो ते प्रामाणिकपणे करायचा. तिथेच त्याची ओळखी सुधीरशी झाली. ते दोघे एकाच वस्तीत जवळजवळ राहत होते. हळूहळू सुधीरची आणि सारंगची मैत्री खूपच घट्ट झाली होती. सुधीर मनमोकळा, जीवाला जीव देणारा होता. तो सारंगला खूप जपायचा. गरज पडल्यास पैसे द्यायचा. सारंगही त्याच्या सुखादुःखात सहभागी होत असे. एकच वाईट होतं ते म्हणजे सुधीरला पिण्याचं खूप वेड लागलेलं. सारंग त्याला समजावण्याचा प्रयत्न करी, पण सुधीर नेहमी सोडतो असे म्हणे. पण जडलेलं व्यसन सोडणे सोपे नसते. त्याचं व्यसन सुटत नव्हतं. तशात सुधीरचं घरच्यांनी त्याचं जबरदस्तीने लग्न ठरविलं होतं. एक दिवस तो गावावरून एका नाजूक नववधूला घेऊन त्या वस्तीत आला. तेव्हा वस्तीतील सर्व तरुण मुलं सुधीरच्या बायकोला न्याहाळत होती. सुधीर त्यांना खूपच नशीबवान वाटायला लागला होता. सुधीरला गोरीगोमटी, नाजूक, सुंदर बायको मिळाली होती. सुधीर आणि सारंग यांच्या मैत्रीत लग्नानंतरही खंड पडला नव्हता. सारंग नेहमी सुधीरच्या घरी येत जात असे. सुधीरच्या बायकोला तो ताई म्हणत असे. त्यामुळे त्यांच्या नात्यात मोकळेपणा आला होता. सुधीर घरी असो किंवा नसो, तो घरी जात असे व पायलशी मनमोकळेपणाने गप्पा मारीत असे. तीही त्याच्यापुढे आपलं मन मोकळे करी. सुधीरने दारू सोडावी, लवकर घरी येत जावे यासाठी तुम्ही आपल्या मित्राशी बोला असे पायल त्याला विनवायची. सारंग प्रयत्न करायचा आणि हतबल होत होता. एकदा रात्री 10च्या सुमारास ती सारंगकडे आली व म्हणाली, ते अजून घरी आले नाहीत, मला भीती वाटते. पण कामात असताना तो काही बोलला नव्हता. सारंग म्हणाला, किती वाजतील घरी यायला? तिच्या शब्दात काळजी दिसत होती. काहीच कल्पना नाही, सारंग म्हणाला. एक विनंती करू का? ती थरथरत्या आवाजात बोलली. विनंती काय करतेस, तू सांग काय करायचंय. आज माझ्या घरी रात्रीचं थांबाल का? त्यावर तिच्या डोळ्यात पाहत सारंग म्हणाला, ताई तू काळजी करू नको, मी येतो. त्या रात्री तो तिच्या घरी राहायला गेला. त्या रात्री खूप पाऊस पडत होता. त्यालाही झोप येत नव्हती. तो कॉटवर झोपलेला आणि ती खाली. काही वेळाने त्याला झोप लागली, पण पायलला झोप येत नव्हती. लग्न होऊन वर्ष होत आलं होतं. तिला हवे तसे सुख सुधीर देऊ शकला नव्हता. आज तिच्या शरीरात वेगळ्याच संवेदना पाझरत होत्या.
बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. अशा पावसात कुणीतरी आपल्याला घट्ट मिठीत ओढावे असे तिला वाटत होते. तिच्याजवळच कॉटवर झोपलेल्या सारंगवर तिची नजर गेली तशी ती शहारली. तिला सारंग पहिल्या दिवसापासूनच आवडत होता. पण तो तिला ताई म्हणायला लागला हे तिला आवडले नव्हते. पण ती तसे त्याला स्पष्ट सांगू शकत नव्हती. हवेतला गारवा आणि कोसळणारा पाऊस तिच्या मनात वासनाज्वर पेटवीत राहिला. या आगीत नातेसंबंधांच्या संकल्पना जळून खाक होत राहिल्या. रात्री 2च्या सुमारास त्याला जाग आली तर त्याने पाहिलं, पायल त्याला बिलगून त्याच्या शेजारी झोपली होती. ती त्याच्या शरीरावरून हात फिरवीत होती हे त्याला जाणवताच तो गडबडला. तो झटकन उठला तशी ती बोलायला लागली, सारंग, तुम्ही मला वाईट समजू नका. मला खाली झोप येत नव्हती म्हणून मी तुमच्या शेजारी आले. मला भीती वाटते. तो काहीच न बोलता तिच्याकडे पाहत राहिला. काय बोलावं हे त्याला सुचेना. त्याचे हृदय धडधडत होते. तीच हळुवारपणे बोलायला लागली, सारंग, प्लीज रागावू नकोस. आज ती त्याला एकेरी संबोधायला लागली. हे सारं आपसुकच घडतंय असं तिला जाणवत होतं. मला तुमच्या आधाराची गरज आहे. प्लीज नाही म्हणू नका. असे म्हणून तिने आपला हात त्याच्या हातावर ठेवला. क्षणभर तो गांगरून गेला. मात्र लगेच स्वतःवर नियंत्रण मिळवीत तो म्हणाला, पायल, मी तुला ताई म्हणतो तेव्हा हे आपण असं काही करणं बरोबर नाही. ती त्याच्या डोळ्यात पाहून म्हणाली, काही होत नाही आणि हे फक्त तुझ्यात आणि माझ्यात राहील. एकमेकांची गरज पूर्ण करणं यात कुठे पाप आहे? असं म्हणून ती त्याच्या आणखी जवळ आली. तिचा उष्ण स्पर्श त्याला जाणवला. क्षणभर त्याचे नियंत्रण सुटतंय असे त्याला वाटत असताना झटकन तो बाजूला झाला व बाहेर निघून गेला. ती रात्रभर जागीच होती. तिच्या डोळ्यातून पाणी येत राहिले. दुसऱ्या दिवशी सुधीर आला तो नेहमीप्रमाणे हलत डुलतच. ती चिडली. तिने त्याला शिव्या घालायला सुरुवात केली. तो निर्लज्जपणे हसत म्हणाला, अगं दे शिव्या. तुला जेवढ्या द्यायच्या असतील तेवढ्या दे. मला काही फरक पडत नाही. तिचा पारा वाढलेला होता. ती म्हणाली, असंच पिऊन रात्रभर कुठेही पडायचं होतं तर मग लग्न का केलंत? तसंच राहायचं होतं. यावर तो स्पष्टीकरण द्यायला लागला, अगं मित्राच्या घरी पार्टी होती. जास्त झाली मग तिथेच झोपलो. ती रडायला लागली, रात्रभर मला झोप नाही, एकटीला भीती वाटते. मग सारंगला बोलायचं. ए सारंग. त्याच्या घराकडे पाहून त्याने आवाज दिला. नेमकाच आंघोळ करून बसलेला सारंग त्याचा आवाज ऐकून त्याच्याकडे गेला. सारंग जरा घाबरला. त्याला वाटले रात्री घडलेला प्रकार पायलने सांगितला की काय. तो भेदरलेल्या नजरेने सुधीरकडे पाहत राहिला. सुधीर पुढे बोलला, ते जाऊ दे. अरे मी नव्हतो तर तू तुझ्या ताईकडे लक्ष द्यायला हवं होतं. पण काय कामाचा तू मित्र. सारंगचा जीव भांड्यात पडला. आपण समजतो तसे काही झाले नव्हते. रात्री काहीच घडले नाही असं समजून तो बोलायला लागला, अरे माझं लक्ष आहे रे, पण तुझंही काही कर्तव्य आहे की नाही? असं बायकोला एकटी सोडून रात्री अपरात्री भटकणं शोभतं का तुला? सारंग चिडलेला पाहून सुधीर जरा थंड झाला.
तो सारवासारवीची भाषा करीत बोलू लागला. सोड ते सारं, आता जे झालं ते झालं. चल ये पायल, चल चहा कर सारंगला. सारंग घरात आला तशी ती गुपचूप चहा करायला आत गेली. त्यांच्यातील शांतता बरीच बोलकी होती. तिने चहा आणला. ते दोघेही एकमेकांच्या नजरेला नजर भिडवीत नव्हते. तितक्यात डबा पाण्याने भरून सुधीर सार्वजनिक शौचालयात जाण्यासाठी बाहेर पडला. हीच संधी साधून पायल नजर खाली झुकवून बोलली, सारंग, मला माफ करा. रात्री मला काय झालं होतं ते मलाच कळत नव्हतं. पण तुम्ही मला सांभाळलं. तिचे डोळे भरून आले. तो काहीसा गहिवरला. जाऊ दे ताई, झालं गेलं विसरून जा. मीही विसरलो. असं म्हणताच दोघांच्या डोळ्यावरील ताण निवळला. दिवसामागून दिवस जात होते. हळूहळू सारं काही सुरळीत चाललेलं. सारंग आणि पायल पुन्हा एकमेकांशी मनमोकळेपणे बोलत होते. झालेला प्रसंग आता मागे पडला असे सारंगला वाटत होते. पण पायल अजूनही कधी कधी सारंगकडे आशाळभूत नजरेनं पाहत असे. इकडे सुधीरचं पण पिणं कमी न होता वाढतच गेलं होतं. या सर्वांचा परिणाम पायलवर होत होता. तिला हवं ते मिळत नव्हतं. तिला शरीर सुख हवं होतं, ती ते शोधित होती. त्यात तिला सारंग आवडायला लागलेला. आज नाही तर उद्या हा माझ्या मिठीत येईल अशी आशा ती ठेवून होती. असंच एकदा घरात कुणी नसताना तिने त्याला मिठीत ओढलं आणि ती बोलायला लागली, तू मला खूप आवडतोस सारंग. मला वचन दे, तू माझ्यापासून दूर कधीच जाणार नाहीस. त्याला काय बोलावं हे सुचत नव्हतं. त्यालाही आता तिचा उबदार स्पर्श हवाहवासा वाटायला लागलेला. या नात्याला काय म्हणावे हे त्याला कळत नव्हतं. अशी स्थिती राहिली तर एक दिवस दिव्याच्या जवळ आल्यावर वितळलेल्या लोण्यासारखं त्याचं होईल अशी भीती त्याला वाटत होती. एका बाजूला मित्र, दुसऱ्या बाजूला मानलेली ताई, तिची गरज, मानसिकता या जाळ्यात तो अडकत चालला होता असे त्याला वाटायला लागलं. त्याच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. काय करावं त्याला सुचत नव्हतं. जे काही होतंय ते त्याच्या मनाला पटत नव्हते. तो धार्मिक वातावरणात वाढलेला, पाप पुण्याच्या कल्पनांना मानणारा होता. खूप विचार करून शेवटी यावर एक सरळ मार्ग त्याने काढला. तो म्हणजे दोघांपासून अंतर ठेवणे. आणि हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा तो ती वस्ती सोडून दूर दुसरीकडे राहायला जाईल. अतिशय कठीण मनाने त्याने निर्णय घेऊन ती वस्ती सोडली. आता त्याचा संपर्क सुधीर आणि त्या वस्तीशी जास्त राहिला नव्हता. तो आता नवीन व्यवसायात शिरला होता. बऱ्यापैकी त्याचा जम बसला होता. धंद्यात त्याला पैसाही चांगला मिळत होता. मध्यंतरी असाच गाडीतून फिरत असताना त्या वस्तीतला श्याम त्याला भेटला. श्याम सारंगचे ऐटबाज राहणे पाहून प्रभावित झाला होता. तो त्याची स्तुती करायला लागला तसा सारंग सुखावला. श्यामला तो एका चांगल्या हॉटेलात चहा प्यायला घेऊन गेला. इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावर शेवटी विषय सुधीरवर आला. श्याम काहीसा दुखी होऊन सांगायला लागला, तो उद्ध्वस्त झाला यार. त्याचं काही खरं नाही. खूप पितो आणि कुठेही पडतो. आणि पायल? सारंगने विचारलं. तिच्याबद्दल नाही विचारलंस तर बरं. श्याम उदास होत म्हणाला. काय झालं? सारंगने विचारलं.
तिने वस्तीतला एकही तरुण मुलगा सोडला नाही. आता ती त्या मुन्नासोबत आहे. सारंग दुःखी झाला. दोष कुणाला द्यावा हे त्याला कळेना. शेवटी भूक ही महत्त्वाची असते. ती पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण धावत असतो हेच खरं. हे सारे विचार चाललेले असताना वेटर आला. तसा त्याची विचारांची तंद्री तुटली. कसला विचार करतोस? तिने विचारलं. काही नाही, जरा भूतकाळात हरवलो होतो. त्याने पायलला न्याहाळले. तिने त्याच्या डोळ्यात पाहून विचारले, लग्न केलंस? हो केलं. चांगलंय, सारंग हसत म्हणाला. मग कसं चाललंय तुझं? कशी आहे तुझी बायको? पायल म्हणाली. ठीक आहे, असं म्हणून त्याने दीर्घ श्वास सोडला. तिला बहुधा कळली असावी. ती एवढीच म्हणाली, आपण लोकांना सुखी आहोत असे दाखवतो, पण याचा अर्थ आपण सुखी असतोच असे नसते. तो हुंकारला. हलक्या आवाजात त्याने विचारलं, सुधीरचं काय झालं होतं? सुधीर खूप प्यायला लागला होता. त्याला होश नसायचा. त्या स्थितीतच तो गेला. पुढे माझ्या वाटेला भयंकर दिवस आले. जगायचं कसं हा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिलेला. वस्तीतील लोक वखवकल्या नजरेनं मला पाहत. नवरा नसलेली बाई म्हणजे सार्वजनिक मालमत्ता असेच लोक समजतात. माझ्या सौंदर्यावर भुलून काही लोकांनी मला उदरनिर्वाहाला पैसे दिले, पण त्याची किंमत त्यांनी पुरेपूर वसूल केली. माझ्या शरीराला हवे तसे त्यांनी भोगले. मग मी विचार केला, हेच जर माझ्या वाटेला येणार असेल तर मग मी वेगळ्या पद्धतीने का करू नये? असा विचार माझ्या मनात आला आणि मी शबनमला भेटले. तुला माहीत असेल आपल्या वस्तीतील शबनम, जी डान्सबारमध्ये जात असते. आपण तिला नावे ठेवायचो. शेवटी तीच मदतीला आली. तिच्या मदतीने मी डान्सबारमध्ये जाऊ लागले. तिने मला हा मिहीर भेटवला. घरचा श्रीमंत आहे, बायको मुलं सारं आहे. मुले अमेरिकेत असतात. माझ्यावर त्याचं प्रेम आहे. वयस्कर आहे पण मला काही फरक पडत नाही आणि तोही माझ्यासोबत खुश असतो. मला हवं ते देतो. आता मी डान्सबार सोडलाय. आपल्या मनाप्रमाणे जगते. चांगलंय, सारंग म्हणाला. तू मनात मला शिव्या देत असशील, ती म्हणाली. नाही, यात तुझी चुकी नाही. परिस्थिती वाईट होती, त्याला तू काय करणार? तो म्हणाला. मला समजून घेईल माझा असा मला कोणीतरी एक माणूस हवा होता, पण तो मला कधीच भेटला नाही. तू मला आवडायचास, पण तुला माझ्याबद्दल ते वाटत नव्हतं जे मला तुझ्याबद्दल नेहमी वाटायचं. पण तू मला अजूनही तितकाच आवडतोस. तिने पुन्हा त्याच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यात आर्जवे होती. तो थांबला. मला वाटतं आपण निघायला हवे. हो निघूया, ती म्हणाली आणि तिने पर्समधून पैसे काढून वेटरकडे दिले. उरलेले पैसे टिप म्हणून ठेवले. ती आणि तो बाहेर आले. बाहेर थंड हवा सुटली होती. त्याने टॅक्सीला आवाज दिला तशी टॅक्सी समोर येऊन उभी राहिली. तो तिच्याकडे वळला आणि हातात हात घेत म्हणाला, चल, सुखी राहा आणि कधीही तुला काही अडचण आली की मला फोन कर. मी तुझ्या मदतीला नक्की येईन. तिने त्याच्या डोळ्यात पाहिले. तिचे डोळे भरून आले होते. काही न बोलता ती टॅक्सीत बसली आणि टॅक्सी भरधाव वेगाने निघून गेली. तो जागीच उभा राहिला. तिने उच्चारलेले वाक्य त्याच्या कानात गुंजत राहिले. आपण लोकांना सुखी दिसतो, पण आपण सुखी असतोच असे नाही.
तो विचारात पडला. आपण कोण बरोबर आणि कोण चूक हे कसं ठरविणार? शेवटी परिस्थिती आणि गरजा याच माणसाला वागायला शिकवत असतात आणि तो आपल्या मार्गाने चालत राहिला. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.